चला परत मी दौऱ्यावर निघाली आहे. येत आहेत येत आहेत अजून. हां, चालली आहे मी बाहेर. पूजा आहे तिकडे. मुख्यमंत्र्यांना पण एवढे दौरे नसतील एवढे मला आहेत. <laughs> नमस्कार मंडळी, जसं तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांना पण इतके दौरे नसतील जितके मला आहेत असं मला वाटायला लागले, कारण की रोजच इकडे जा तिकडे जा असं सुरू आहे माझं. तर आज आम्ही चाललो आहोत अलिबागला. आमच्या सोसायटीमध्ये एक काकू आहेत ना, त्यांनी अलिबागला घर बांधलेलं आहे, म्हणजे बंगलाच बांधलेला आहे जागा घेऊन वगैरे. तर त्याची वास्तुशांती आहे म्हणून आता आम्ही सगळ्या सोसायटीतल्या ज्या लेडीज आहेत त्यांनी गाडी करून जायचं ठरवलं. तर आता निघालो आहोत आम्ही. आता अलिबागला जायचं म्हटलं तर एक फिरण्याचं ठिकाण आहे, खूप छान असतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की आधी आपण पूजा करूया अटेंड आणि त्यानंतर मग बीचवर वगैरे जाऊया. तर हे निसर्ग सौंदर्य बघा, जातानाच किती सुंदर डोंगर, झाडी वगैरे सगळं दिसत होतं. आणि मी एकटीच गेले कारण की सगळ्या लेडीज होत्या, त्याच्यात कोणाची लहान मुलं पण नव्हती की ते त्यांना सोबत घेऊन आले. त्यामुळे आधी म्हटलं मी पण नाही येणार, म्हटलं ठीक आहे मी एकटीच जाऊन येते. आणि जाताना बघा सगळे जसं अलिबाग जवळ येत होतं ना, सगळी नारळाची झाडं वगैरे असं दिसत होतं. कोकणातलं हे सौंदर्य तर तुम्हाला माहितीच असेल. आणि सगळे बंगले, रिसॉर्ट वगैरे या साईडला दिसत होते. तर दोन तासाचा प्रवास केल्यानंतर मग आम्ही पोहोचलो तिथे. इथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि मग होम टूर केली जरा त्यांच्या घराची. आता मी सगळं शूट नाही केलेलं, थोडंफार केलेलं आहे. आम्ही आता इथे टेरेसवर आलो आहोत आणि टेरेसवरून इतका छान व्ह्यू होता. खूप मोठं टेरेस आहे, वरती एकच रूम काढलेला आहे आणि तिथे असं चोपाळा वगैरे पण ठेवला होता. म्हणजे एक रिटायरमेंट होम असं त्यांनी तयार केलेलं आहे. ते काका आता रिटायर्डच होणार आहेत. तर बघा नारळाची झाडं आहेत, त्याला खूप नारळ लागले होते आणि एक शेवग्याचं पण झाड होतं इथे, भरपूर शेंगा लागल्या होत्या त्याला, इथे पाहू शकता तुम्ही. आता आम्ही जेवण करण्यासाठी जात होतो तर इथे बाजूलाच ग्रामपंचायत आहे आणि तिथे एक हॉल होता, मंगल कार्यालय, तर तिथे जेवण होतं, साईडलाच आहे आणि बाजूला शाळा वगैरे अंगणवाडी हे सगळं आहे. तर त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली होती. बरं प पडलं ते, कारण की मग घरात खूप गोंधळ झाला असता. जेवणामध्ये काय काय आहे बघा मेनू: वरण भात, बटाटे वडे, भेंडीची भाजी, भरलं का वांगं आणि दुधी भोपळ्याची भाजी होती, गुलाबजामुन, पापड, लोणचं हे सगळं. आता बाहेर आल्यानंतर आम्ही बघा इथे अननसाचं झाड मी आयुष्यात माझ्या पहिल्यांदाच बघितलेलं आहे की असं अननस अशा प्रकारे येतं हे मला अजिबात माहिती नव्हतं. कधी कुठे पाहिलंच नाही, असा योगच आला नाही अननसाचं झाड पाहण्याचा वगैरे. तर आम्ही सगळे म्हणतो की हे कसं येत असेल, म्हणजे एका झाडाला एकच येत असेल का, हे बाजूचं काय आहे? सगळ्यांनाच म्हणजे अगदी कुतूहल वाटत होतं की कसं आलेलं आहे एवढ्याशा झाडाला इतकं मोठं अननस आलेलं आहे वगैरे. तर हे सगळं ग्रामपंचायतीची जी जागा आहे ना तिथला परिसर हा सगळा आहे. झाडं वगैरे बघा किती मोठी आहेत आणि प्रॉपर गाव आहे हे. गावात त्यांनी जागा घेऊन घर बांधलेलं आहे. आता जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांच्या घरी गेलो, जरा वेळ बसलो. दुपारचे आता वाजले होते दोन वगैरे. तर आम्हाला जायचं होतं बीचवरती, त्यामुळे मग कपडे वगैरे चेंज करून आम्ही बीचकडे जाण्यासाठी निघालो. त्यांच्या घरापासून किम बीच जो आहे तो दीड ते दोन किलोमीटर आहे, पण आम्ही वर्सोली बीचवरती गेलो होतो, कारण पुढे एक जणांना सोडायचं होतं ना, मग आम्ही त्या बीचवर गेलो आणि अगदी दहा बारा किलोमीटर असेल तिथून, त्यामुळे जास्त वेळ नाही लागला जायला. तर सगळेजण खूप एक्साईट होतो आता बीचवरती जायचं आहे त्यासाठी.
मस्त आलो बीचवरती.
एक प्रकारे ही आमची picnic च झाली होती पूजेच्या निमित्ताने. तर बघा इथे छान असा समुद्र दिसतोय. मग जास्त वेळ न लावता आम्ही डायरेक्ट पोहोचलो बीचवरती आणि खूप मजा केली. तर आम्हाला एक्सपेक्ट होतं की आज सॅटर्डे आहे तर जास्त गर्दी वगैरे असेल, पण तसं अजिबात झालं नाही. खूप म्हणजे काहीच गर्दी नव्हती. तिथे विचारलं तर म्हणे आता ऊन आहे ना, मग चार पाच नंतर वगैरे लोकं येतील, पण ऊन तितकं जाणवत नव्हतं पाण्यामध्ये. तर इथे बघा सगळ्यांचे एकत्र असे छान फोटोज क्लिक केले. दोन ते अडीच तास बीचवरती मस्त धमाल केल्यानंतर आम्ही परत निघालो आहोत घरी यायला. आणि चेहऱ्यावरून तुम्हाला कळतच असेल की जाताना जो उत्साह होता ना तो आता संपलेला आहे. अगदी थकून भागून आम्ही घराकडे निघालो आहोत. आणि अलिबागला जाताना जो रस्ता लागतो ना, तर सगळीकडे रस्त्यावरती तुम्हाला पांढरे कांदे, त्यानंतर कलिंगड, मच्छी वेगवेगळ्या प्रकारची, अशा बऱ्याच वस्तू असतात विकण्यासाठी. जर तुम्ही कधी त्या साईडला गेला असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर आम्ही पण थोडीशी खरेदी केली, काय काय घेतलं ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. इथे आता सूर्य पण मावळलेला आहे आणि आम्ही घरी पोहोचलो साडेसातच्या दरम्यान, साडेसात आठ वाजले होते. घरी आल्यानंतर कधी एकदा झोपेन असं झालं होतं, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते काय काय आणलं ते. तर हे बघा, हे जे कुरडई आहे ना तांदळाची, ती मी घेऊन आली. आयुष्यात पहिल्यांदा मी कुरडई विकत आणलेली आहे. तर तांदळाची आहे, त्या साईडला तांदूळ पिकतो तर तांदळाचीच कुरवडी आणलेली आहे. पन्नास रुपयाला हे पॅकेट दिलं. घरची कुरवडी संपलेली आहे, तर आता गुढीपाडवा येतो त्यासाठी लागेल म्हणून आणली. आणि ही सांडगी मिरची आहे बघा, भरलेली सांडगी मिरची.
तर ती आणली. ही तळायची छान लागते असं जेवताना वगैरे खायला. आणि पांढरे कांदे आणले. तर हे कांदे ना दोन दोन्ही साईडला वेगळे होते असे मी कट करून घेतलं आहे, कारण इतके कांदे आपण काय करणार. सत्तर रुपयाला हे एक दिलं, तर दुसरं जे आहे ते माझ्या मैत्रिणीला दिलं, म्हणजे दोघींमध्ये एक असं घेतलं आम्ही. तशा पद्धतीने ही खरेदी झाली. अजून एक गोष्ट काय आणली आणली म्हणजे आम्हाला दिली, जिथे आम्ही पूजेसाठी गेलो होतो त्या काकींनी सगळ्यांना साड्या दिल्या. तर हे जे आपण एकदा शोरूम द्वारकाधीश मी दाखवलं होतं ना तुम्हाला, त्याच्यासमोरच हे सरस्वती शोरूम आहे साड्यांचं, तिथूनच त्यांनी साड्या आणलेल्या आहेत. तर साडी मला आवडली. मेनली ह्याची जी बॉर्डर आहे ना ती मला जास्त आवडली कलरपेक्षा. म्हणजे एकदम असं बघा, नेसवायची म्हणून नेसवतात, कशी साडी देतात, तसं अजिबात केलेलं नाही, घालण्यासारखी साडी आहे. आणि सगळ्यांना अशाच पद्धतीने साड्या सगळ्यांना दिल्या त्यांनी, जे जे लोक आले होते पूजेला. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्ही पण अलिबागला जायचं असेल तर नक्की प्लॅन करा, मुलांना घेऊन जा, खूप मजा करतील. मला तर असं वाटत होतं की मुलांना घेऊन जायला हवं होतं, पण सगळ्या लेडीज होत्या त्यामुळे मी नाही गेले. बघूया नेक्स्ट टाईम, आता सुट्टी आहे. चला तर हा व्हिडिओ मी इथे संपवते. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.